मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास महाराष्ट्रात प्रारंभ. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्यानं काम करणाऱ्या ग्रामपंचायतीस कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसपासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरावर प्रोत्साहन देण्याकरता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार अभियान राबवण्यात येणार आहे. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा अभियान कालावधी आहे. लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन, स्वनिधी, सी एस आर व लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांचं सक्षमीकरण, जलसमृद्ध स्वच्छ हरित गाव, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण करणं, गाव पातळीवरील संस्थांचं सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय तसेच लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणं हे या अभियानाचे मुख्य घटक आहेत. ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार असून सतरा सप्टेंबर रोजी या अभियानाचा शुभारंभ झाला आहे. यानिमित्त पोहाळे तर्फ बोरगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा दिनांक सतरा सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षस्थानी पोहाळे तर्फ बोरगावच्या सरपंच रेखा पाटील होत्या. ग्रामपंचायत अधिकारी आर एस वाघमारे यांनी या अभियानासंदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच या अभियानात सर्वांनी भाग घेऊन अभियान यशस्वी करण्याचं आवाहन ग्रामस्थांना केलं. या ग्रामसभेस ग्रामपंचायत सदस्य, सहाय्यक कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत व महसूल कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, पोलीस पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष, बचत गट सी आर पी, बचत गटाच्या महिला सदस्य तसेच पोहाळे तर्फ बोरगाव प्राथमिक शाळेचे शिक्षक व पोहाळे तर्फ बोरगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते. भाजपा पन्हाळा तालुका उपाध्यक्ष युवराज पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील तसेच संदीप जाधव आदींनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाशी संबंधित विविध बाबीवरील चर्चेत भाग घेतला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर तपासणी करून ग्रामपंचायतीची पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार असून बक्षीस देण्यात येणार आहे.